Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
माढा व सोलापूर लोकसभेसाठी 12 ते 19 एप्रिल दरम्यान अर्ज स्वीकृती, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला असून 42 सोलापूर व 43 माढा या लोकसभा मतदारसंघाचा निवडणूक कार्यक्रम घोषित केला आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये 16 मार्च 2024 रोजी निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध झाल्यापासून आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी आदर्श आचारसंहितेचे पालन करावे असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी अर्ज विक्री व स्वीकृती 12 एप्रिल 2024 पासून सुरू होणार असून 19 एप्रिल 2024 पर्यंत अर्ज स्वीकृती राहील. 20 एप्रिल रोजी अर्ज छाननी होईल आणि 22 एप्रिलपर्यंत अर्ज माघार राहणार आहे. त्यानंतर 7 मे 2024 रोजी सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे.
आहे ते 95 लॅक आहे, बरोबर ना? इलेक्शन खर्चची मर्यादा 95 लॅक एक उमेदवारला लोकसभामध्ये.
खर्चाची मर्यादा. 95 लाख. महाराष्ट्रामध्ये 95.
लोकसभामध्ये 95 लॅक आहे, बरोबर. आता त्यामध्ये कसं आहे की यावेळी कॅश सीझरवर, हा ना, मनी पॉवर कंट्रोल केल्यावर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा खूप भर आहे. त्यामुळे आमच्या जे फ्लाइंग स्क्वॉड जे टीम आहे ना, ते आम्ही 46 सेटअप केलं आहे. स्टॅटिक सर्वेलन्स टीम आमचे 48 आहे, हा ना. आणि जेवढे स्टॅटिक सर्वेलन्स टीम आहे, फ्लाइंग, मतलब तरतूद असं आहे की फ्लाइंग स्क्वॉड तुमच्या जे आहे ते आचारसंहिता जेव्हा डिक्लेअर झाला त्या दिवशीपासून ऍक्टिव्हेट होईल. तर आता आमचे सगळे ऍक्टिव्हेटेड आहे. स्टॅटिक सर्वेलन्स टीम आमचे डेट ऑफ नोटिफिकेशन पासून ऍक्टिव्हेट होतात, 12 एप्रिल पासून ते ऍक्टिव्हेट होतील. प्रत्येक स्टॅटिक सर्वेलन्स टीमच्या जे पॉईंट आहे, 48 जे पॉईंट आहे, तिथे आम्ही CCTV fit करणार आणि त्याचे थेट जे लाईव्ह प्रसारण ते SDMच्या ऑफिसमध्ये पण येईल, माझ्या ऑफिसमध्ये पण येईल. तर आम्हाला जर असं दिसला ना, आणि त्यासाठी एक मॉनिटरिंग टीम पण 24 तास बसेल. मॉनिटरिंग टीमला जर असा दिसला की SST बरोबरपणे चेक नाही करत आहेत, तत्काळ ते तिथे फोन करतील, रजिस्टरमध्ये पण नमूद करतील आणि त्यांना सांगतील की तुम्ही बारकाईने हे चेक करा. नंबर 1 हे झाला. नंबर 2, जे जे बँकच्या जे कॅश ट्रान्सफर आहे त्यावेळी त्यासाठी यावेळी एक ESMS system election कमिशननी एक हे केलं आहे. त्यामध्ये कसं आहे की प्रत्येक बँकला आमचे 392 ना, 396 बँक्स आणि त्यांचे ब्रांचेस ऑलरेडी ESMS वर त्यांचे ऑनबोर्डिंग झालेलं आहे. आता कुठल्याही बँकला ATM पासून कॅश ट्रान्सफर करायची, ATM मध्ये भरण्यासाठी ट्रान्सफर करायचे किंवा हा बँक पासून दुसऱ्या बँकला पैसे घेऊन जायचे, तर त्याचे त्यांना ऑलरेडी ते ESMS वर त्यांची माहिती द्यावी लागेल. जे माणूस गाडीमध्ये जो माणूस आहे, ज्या गाडीमधून ते कॅश जात आहे, ते गाडीमध्ये एक ऑथराईज माणूस असला पाहिजे, त्याच्याकडे एक ऑथरायझेशन लेटर असला पाहिजे, त्याच्यावर एक QR code असेल. SSTच्या पॉईंटचा माणूस ते स्कॅन करेल आणि जर तो ओके आहे तर त्याला काहीच हरकत नाही, जर ओके नसेल तर कॅश सीज होईल. आणि हा तुमच्या याबद्दल झाला.